दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्का जाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी व अन्य मागण्यासाठी दिव्यांग बांधव एकवटले. महाराष्ट्रातील शेतकरी, दिव्यांग, विधवा महिला, गरीब व वंचित घटकांच्या मूलभूत मागण्यांसाठी दिव्यांग, कष्टकरी, शेतकरी बांधवाचे कैवारी माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी राज्यभर आंदोलन सुरू असून दिंडोरी तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी बांधवाच्या वतीने पालखेड रोड चौफुलीवर चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले असून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दिंडोरी येथे चक्काजाम आंदोलन. प्रौंसके शेतकरी यांचा सातबारा कोरा करा, अपना भिडू बच्चू कडू, बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है च्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. आंदोलन प्रौंसकी दिंडोरीचे तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या वतीने नायब तहसीलदार बकरे यांनी निवेदन स्वीकारले. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग व विधवांना मासिक 6000 रुपये अनुदान, शेतमालाला किमान आधारभूत किमतीच्या पलीकडे 20% प्रोत्साहन रक्कम, रोजगार, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या मूलभूत मुद्द्यांवर केंद्र व राज्य शासनाने ठोस निर्णय न घेतल्यामुळे ही जनआंदोलने अपरिहार्य झाली आहेत. दिंडोरी तालुका प्रहार जनशक्ती पक्ष दिव्यांग क्रांती आंदोलनच्या वतीने लोकशाही मार्गाने जनतेच्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी पालखेड रोड चौफुली येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सुखदेव खुर्दर, दिव्यांग क्रांती आंदोलन तालुका प्रमुख जयंत थेटे, माजी आमदार धनराज महाले, कदम, राजेंद्र शिंपी, चंद्रकांत बोरस्ते आदीसह दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दिंडोरी येथील पालखेड रोड चौफुलीवर चक्काजाम आंदोलन छेडताना प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सुखदेव खुर्दळ, जयंत थेटे, माजी आमदार धनराज महाले, दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना व आदी सह शेतकरी बांधव.
दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.
शेतकरी, कष्टकरी, विधवा महिला व त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, यासाठी प्रहारचे अध्यक्ष वंदनीय बच्चूभाऊ कडू गेल्या अनेक महिन्यापासून लढा देत आहे. अन्नत्याग आंदोलन असो, पायी पायी प्रवास करून जनजागृती केली आहे, परंतु शासनाने अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. आज सर्वत्र पूर्ण राज्यभर.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.